सर्वांचे sonali special dish या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपली रेसिपी असणार आहे वाळवण रेसिपी, तांदळाचे पापड. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, अगदी सहज कोणीही पहिल्या वेळेस जरी करणार असेल तरी ही रेसिपी अजिबात चुकणार नाही. अगदी कुरकुरीत खमंग असे तीनपट चारपट फुलणारे आपण आज इथे पापड बनवतोय. तर इथे एक ग्लास घेतलेला आहे, तर एकाच ग्लासने आपल्याला इथे मा माप घ्यायचं आहे, एकाच भांड्याने मोजून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन ग्लास तांदूळ रात्री भिजत घातलेले होते. तर एक रात्र तांदूळ छान भिजवून झालेले आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी जर एक ग्लास तांदूळ असतील तर पाच ग्लास इथे आपल्याला पाणी कुकरमध्ये टाकून घ्यायचं आहे. ज्या भांड्यामध्ये आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचे आहेत त्या भांड्यामध्ये आपल्याला पाच प्रमाणात आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे. तर मी इथे दोन ग्लास तांदूळ घेतले होते, त्यामुळे इथे दहा ग्लास मी इथे पाणी टाकलेलं आहे कुकरमध्ये. आणि इथे घेतलेलं आहे मी दोन चमचे मीठ घेतलेलं आहे, दोन चमचे पापडखार घेतलेला आहे आणि जिरे घेतलेले आहेत. जिरे याच्यामुळे खूप कलर असा छान येतो. आणि छान गरम असं पाणी झालं की त्याच्यामध्ये हे तांदळातलं पूर्ण पाणी मी अगोदर निथळून घेतलेलं आहे आणि नंतर फक्त तांदूळ याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. तर आपल्याला याच्या पाच शिट्ट्या इथे आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. पाच शिट्ट्यामध्ये आपलं व्यवस्थित छान असं इथे तांदूळ जे आहेत ते गाळ होतात, अगदी स्मॅश असे होतात. तर खूप टेस्टी असे इथे पापड तयार होतात आपले. न याचं पीठ आणायचे आपल्याला, ना खिशी घ्यायची आहे. अगदी साधी सोपी साधे आपण भाताचे पापड देखील आपण इथे म्हणू शकता. तर तुम्ही बघू शकता पाच ते सहा इथे शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहेत आणि असं मस्त असं इथे स्मॅश असं इथे स्मूद असं बॅटर इथे तयार झालेलं आहे, घट्टसर झालेलं आहे. तर इथे आपल्याला अगदी कोमट असं इथे मिश्रण करून घ्यायचं आहे, जेणेकरून घट्ट होईल. गरम गरम राहतं तोपर्यंत ते थोडंसं सैलसर त्याचे पापड बनवता येत नाहीत. तर ते मिश्रण थंड झाल्याच्यानंतर हे तांदळाचं जे आपण खिचडी म्हणा किंवा भात जे आपण शिजवून घेतलेला आहे तो अगदी पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे. आणि नंतर एका पॉलिथिनवरती फक्त एका छोट्या चमच्याने आपल्याला ते मिश्रण टाकून घ्यायचं आहे आणि एक छोटीशी पॉलिथिन घेऊन त्याला तेल लावून असं आपण हाताच्या सी सहाय्याने किंवा काहीतरी थोडंसं त्याच्यावरती ओझं प्लेटने किंवा कशानेही तुम्ही ते थापून घेऊ शकता. अगदी सहज तुम्ही हाताच्या साहाय्याने देखील हे पापड बनवून घेऊ शकता. खूप साधी सोपी रेसिपी आहे, नक्की बनवून बघा तुम्ही. अगदी फॅनच्या हवेलाच मी इथे एक दिवस सुकवून घेणार आहे आणि नंतर पुन्हा दोन दिवस याला छान कडकडीत असं उन्हामध्ये वाळवून घेणार आहे.
ज्या पॉलिथिनवरती आपण इथे पापड वाळवणार आहोत त्याच पॉलिथिनवरती इथे मी मिश्रण टाकून त्याचे पापड बनवून घेतलेले आहेत आणि एक दिवस फॅनखाली सुकवून नंतर याला कडकडीत दोन दिवस ऊन दिलेलं आहे. तर छान अशी इथे वाळवून तयार झालेले आहेत. अगदी चकाकी आलेली आहे, खूप चमकत आहेत पापड, खूप टेस्टी असे देखील झालेले आहेत. खूप खुसखुशीत हे पापड तयार होतात. तर नक्की ट्राय करून बघा. अगदी कमी मेहनतीमध्ये भरपूर असे इथे पापड तयार झालेले आहेत, अगदी दोन ग्लासापासून. तर तेल तळते वेळेस अगदी कडकडीत असं गरम पाहिजे. ती कडकडीत गरम तेल असेल तर पापडी आपली जी आहे ती खूप जास्त तेल पित नाही. अगदी कमी तेलामध्ये ही पापडी तळून तयार होते. तर चौपट पाचपट अशी आपली इथे पापडी जी आहे ती फुलून तयार होत आहेत. तर खूप टेस्टीसुद्धा ह्या पापड्या लागतात. रसासोबत खायला अगदी उत्तम ह्या पापडीची रेसिपी आहे. तर नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून सांगायला विसरू नका व त्याचबरोबर sonali स्पेशल डिश या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. तर इथे खुसखुशीत अशा इथे आपल्या पापड्या ज्या आहेत त्या तळून झालेल्या आहेत. तुम्हाला एक तोडून देखील दाखवते. तर पांढऱ्या शुभ्र इथे आपल्या पापड्या तयार झालेल्या आहेत. आणि पुन्हा भेटूया असेच एका छानशा कुरकुरीत रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.